नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आपला सगळा ऊस आहे तो 6 एकर आहे, त्यातलाच हा अर्धा एकर. तर बाकीचा आपला सगळा ऊस इतका चांगल्या पद्धतीने आलेला आहे, कसलेही त्याच्यामध्ये तण नाही, काही नाही, पूर्ण सगळी मशागत झालेली आहे आपल्या ऊसाची. 5.5 एकर जे ऊस आहे आपला तो त्याची सगळी मशागत खत हे टाकून झालेलं आहे. थोडंफार पाटाने आलं आहे ते फवारायचं ह्याचं त्याचं चालूच आहे, पाटफीट घ्यायचे त्याचं काय ते थोडंफार असं चालूच असतं. पण हा जो ऊस आहे ना तर एकदम म्हणजे असं ह्याचं आहे का नाही, थोडा जर का पाऊस झाला काही झालं तर हे ऊस एकदम म्हणजे दलदल झाल्यासारखं ह्या रानाचं हे होतं, इतकं पाणी धरतं हे. आणि जे उन्हाळ्यातला पहिल्यांदा पाऊस होता चालू आला आपला तर तो ह्याच्यातच ऊस खुरपायचंच चालू होतं, त्याच दिवशी नेमकं चालू केलं होतं. आणि उन्हाळ्यातला पाऊस आहे उघडल 2-4 दिवसात असं वाटलं, पण पाऊस काय उघडला नाही. आणि त्या उन्हाळ्यातल्या पावसानेच ह्याच्यामध्ये इतकंच हे झालं की आपण खत टाकून घेतलं तर खत टाकून घेतलं तर थोडं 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 गवत होतं, फवारणी करून घेता म्हणून खत टाकताना इतके पाय जात होते, गुडघे इतके पाय फसत होते. तर ते फवारणी करणं झालं नाही आपलं, उघडल पाऊस उघडल पाऊस म्हणून. आणि इतकं बेकार गवत झालं त्याच्यामध्ये. आणि आज ह्या बघा सुरुवात केली आज काढायला, तर आज अजून एक तासभरच झालं काढायला चालू केलं आहे, तर लगेचच पाऊस आला. ह्या रानात आलं कीच पाऊस येतोय का काय काय माहिती असं झालं आहे आता. आणि एक तासभरच का झालं की लगेचच पाऊस आलेला आहे. आणि गवत इतकं चांगलं आहे म्हणजे गायांना खाण्यासारखं, घरी वजन नेण्यापेक्षा म्हणलं इथंच बांधू. आणि इथलं बाहेर काढायला लगेच दोघं दोघं जण ठेवलेले आहेत, ते आणून टाकत होत्या गायांना पण, बाहेरचं असं पण काढायचं आहे तर सगळ्या गाया इथं आणून बांधलेल्या आहेत. तर लगेचच पाऊस आला आहे. आता आता इथून उघडतोय दुपार म्हणजे 1-1.5 तास झालं की पाऊस आला, आता उघडतोय का नाही काही सांगता येत नाही. तर हे असं कुणी कुठं कुणी कुठं बसलं असं झालं आहे. गाया आता पावसातच आहेत आपल्या. तर गवत झालं म्हणजे आपलंच थोडे हायगय झाली म्हणायचं कामाची आपल्या. पाऊस उघडल ह्या आशेवर बसलो होतो आपण, पण पाऊस काय उघडला नाही. फवारणी करायची तर पाय फसायला लागले, तर ते राहूनच गेलं. तर हे बघा या अशा पद्धतीचं गवत आहे, तर ते लगेचच बाहेर काढायचं चालू आहे का मग पाऊस उघडला आहे म्हणलं जावं थोडंसं. आणि बांधाच्या कडेचं पण एक अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आणि ह्या रानाला म्हणजे अगोदर शेणखत टाकलेलं आहे, त्या शेणखतामुळे तरी आपला ऊसाचा बचाव झाला आहे म्हणायचं. नाही तर मग असं तर सगळं म्हणजे कुठंतरी कुठंतरी जास्त पाणी ना तिथं असं पिवळं पडलेलं आहे. आणि आपण हे रासायनिक खतं पण टाकलं होतं, तर ते खत इथं ऊसाला तर काय त्याचं मानवलं नाही, पण ह्या तणालाच हे झालं, गवतच माजलं ह्याच्यामधलं, असं झालं आपलं. आणि हे बघा अशा पद्धतीचा ऊस आहे. आणि आत्ता जर का नाही केलं तर ह्या ऊसाचं म्हणजे काहीच काहीच आलं नसतं, तोडताही आलं नसतं, इतकं गवत भयंकर झालं असतं ह्याच्यामध्ये. आणि जास्त जर काही झालं तर उंदरं लागते, हे होते.
त्यामुळं म्हणलं थोडासा ताणच होईल, पण हे कापून घ्यायचं चालू आहे. आणि कापून घेऊन मग तणनाशकची फवारणी करायची आपल्याला, कारण हे बुडके डबल पण फुटू शकतात. आणि फवारणी झाल्यानंतर मग अजून खताचा डोस देऊन घेऊ आपण. आणि हे बघा, इतक्या चांगलं आहे म्हणजे ऊस आपला. काही जाग्यावर आहे थोडासा पिवळा पडला, जिथं पाणी थोडंसं साचून राहते तिथं. आणि हे असं गवत आहे. आणि अजून एक तासभर केलं की डबल पाऊस आलेला आहे. तर म्हणलं आत्ता म्हणजे एक वाजलेली आणि 1 वाजता डबल पाऊस आला. 2 वाजता असे पण जेवणं करायला सुट्टी होतेच. तर म्हणलं आत्ता हे असं बसण्यापेक्षा जेवण करून घेऊ आणि उघडला डबल तर खुरपू, नाही तर मग दुपारून आपली सुट्टीच आहे. तर एकदा गायांना खायला टाकून घेऊ म्हणलं, म्हणजे मग पाऊस आला थोडाफार तरी पण काय हे नाही, म्हणजे थांबता येईन, नाही तर मग सुट्टी करता येईन. त्यामुळे एकदा सगळ्या गायांना खायला टाकायचं चालू आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.